अगं ये आये, ह्यांना खायला टाकू काय? बरं बरं टाकते. अगं बया, माझं लग्न जमलंय, माझ्या होणाऱ्या नवरदेवाचा फोन आला काय? हाय. अरे गपना.
हॅलो.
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 हा बोला ना.
काही नाही, ऑफिसला आलो होतो, म्हणलं फोन करावं.
हा हा. मी बी हाफिसला आले होते.
म्हणजे तू कोणत्या ऑफिसला आहेस?
आमच्या इथं म्हणजे आमच्या शेताच्या तिथं हाफिस आहे ना एक कोंबड्यांचं, मग तिथं मी तिथं मी मॅनेजर आहे ना आम तिथल्या शेडवर.
हं. अच्छा.
हो, म्हणजे मी नुसती देखरेख करते. कोंबडीचा आवाज आला असेल ना तुम्हाला, म्हणून म्हणलं सांगावं. पुन्हा म्हणतात तुम्हाला वाटेल कोंबड्याला चारा पाणी खायला टाकायला आहे का काय दीडशे दोनशे रुपये रोजानी ही, पण नाही, मी मॅनेजर आहे कोंबड्याच्या शेडवरची असं सांगावं म्हणलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, माझ्या हाता माझ्या हाताखाली चार पाच लोक आहेत कोंबड्याला चारा पाणी करायला, पण मी नाही करीत. मी नुसती हाफिसमध्ये बसलेले असतं.
हां हां हां.
मोठं हाफिस आहे, चौकून काच आहे, तर खाली टाईलची फरशी,
हां हां हां. झालं का चहा पाणी झालं?
चौकून काचाचा हाफिस आहे, खाली टाईलची फरशी आणि तिथं मोठी खुर्ची आणि त्याच्यावर मी नुसती बसलेले असते. आ, मी चहा नाही घेत अहो, मी ब्लॅक कॉफी घेते ना.
चहा पाणी झालं का? Black coffee?
हा.
तुमच्या घरात आहे ब्लॅक कॉफी?
हो, काळ्या कलरची आहे ना.
तुमच्या घरात फक्त काळ्या कलरचे माणसं आहेत रे, कॉफी नाही. मी आलो होतो तर म्हणलं ब्लॅक कॉफी म्हणत तुम्हाला सुधारणा काय असते नेमकं ते.
मग त्याच्यानंतर मी युट्यूबला बघितलं, शिकले ना. म्हणजे काळी पावडर असते आणि ते पाण्यात टाकायची.
सारे एकामेका सारे लोक लोक तुमची एकामेकाकडेच बघायला ब्लॅक कॉफी म्हणलं की.
हा हा.
हा.
आता मी बी ब्लॅक कॉफीच प्यायला. आता मला तुमच्या शहरातल्या सवयी लावावं लागत्या ना म्हणून.
अच्छा.
हा, पण मी इकडल्या हापिसात तवर कामाला येते ना, मला पन्नास हजार रुपये पगार आहे ना.
आणि घरी आ- विचारलं त्यावेळेस तर काहीच नाही म्हणले तू.
हा, म्हणजे त्याच्यानंतर मी हापिसात कामाला लागले ना लग्नाच्या शॉपिंगसाठी, पैशासाठी.
तुझी तर काय आठवी का नववीत नापास आहेस तू, तुला पन्नास हजार कोण देणार आहे पगार?
तर यांना कसं सांगू, फक्त दीडशे रुपये रोजाने काम करते म्हणून.
हॅलो.
हा हो, ते म्हणजे पप्पाकडून थोडी मिसअंडरस्टँडिंग झाली होती. मी I T graduate ह्या हाय.
काय आहे?
काय होतं ते मोबाईलमध्ये, I T graduate graduate आहे मी.
रजोट मग हाय हो.
हा. बारावी नंतर नसतंय का तीन वर्षाचं, तसलं माझं झालेलं आहे.
हम्म, हम्म. आणि बायोडाटा तर आठवी नापास लिहिलं आहे.
ते पप्पाकडून चुकून झालं होतं ना.
हां हां हां.
हा, मी इकडं म्हणजे मी इकडं तुम्हाला वाटत असेल खेड्याची, पण मी मला इंग्लिश ते सगळं येतं, सगळं जमतं.
इंग इंग्लिश जमते तुला?
हो.
बरं बरं बरं.
तुम्ही काही बी इंग्लिशचे प्रश्न विचारले का मला येते. तर तुम्हाला वाटत असेल खेड्याची म्हणजे ही नुसती कोंबड्याला चारा पाणी टाकीती आणि कोंबड्याचं संडास भिंडास साफ करीत बसती का काय, पण नाही, मी लय शिकलेले.
अच्छा. हम्म.
ओके ओके चालतं, मी बोलतो नंतर. ठेवू का?
हा. लग्न मग आपलं कवा आहे?
बघू बघू, तुला असं कळवतो मी थोड्या वेळाने सांगतो फोनला.
हा, बरं बरं, ठेवू का?
खेड्यातलं इकडं. ठेवू का? Bye bye.
आ बया, झाडून काढायचं आणखी ह्यांना पाणी ठेवायचं, खायला टाकायचं, लय काम आहे. नाही दीडशे रुपये द्यायचं नाही हे त्याला मालक.